ज्याचं नाव ऐकताच सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं अशी रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत, ते म्हणजे panipuri. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पाणीपुरीसाठी आपण आज बनवणार आहोत चिंच गुळाची आंबट गोड चटणी, तिखट पाणी आणि रगडा. रगडा बनवण्यासाठी एक वाटी सफेद वाटाणा मी 7 ते 8 तास पाण्यात भिजत ठेवला होता. मी सफेद वाटाणा घेतलेला आहे. तुम्ही मोड आलेले हिरवे मूग पण घेऊ शकता किंवा काबुली चणे पण घेऊ शकता. सफेद वाटाण्यात मी 2 मीडियम साईजचे बटाटे चिरून घातलेले आहेत आणि त्याचे साल पण काढून घेतलेत. आणि त्यात आपण आता अर्धा चमचा हळद घालायची आणि आता हे आपण कुकरला लावून 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर आपला थंड होते तोपर्यंत आपण चिंच गुळाची चटणी करून घेऊया. चिंच गुळाची चटणी करण्यासाठी मी 2 तासापूर्वी 1 वाटी चिंच भिजत ठेवली होती आणि त्याचबरोबर 8 ते 10 खजूर भिजत ठेवले होते. दोघांचे पण आपण बिया काढून घ्यायचे आहेत. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर चटणी बनवण्यासाठी तुम्हाला अजून एक काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यात भिजत घातलेली चिंच घालणार आहोत आणि त्याचबरोबर खजूर पण घालायचे आहेत. आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिटं फास्ट गॅसवर उकळून घ्यायचं आहे. भिजत घातल्यामुळे चिंचेचा पल्प लवकर निघतो. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता खजूर आणि चिंच आपली चांगली विरघळलेली आहे, मऊ पडलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे आपण दुसऱ्या भांड्यात काढून थंड करून घेऊयात. चिंच खजुराचं मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. चिंच खजुराचा मिश्रणाचा पल्प आपण मिक्सरमध्ये फिरवल्यावर असा आपल्याला दाटसर एकदम मस्त पल्प निघालेला आहे. आता आपण हे दुसऱ्या बाउलमध्ये गाळून घेऊया. ते चिंचेच्या शिरा असतात किंवा चिंचेला घाण वगैरे असते, त्यामुळे आपल्याला हा पल्प गाळून घ्यायचा आहे.
पल्प गाळून झालेला आहे. आता आपण हा राहिलेला चोथा आहे त्यात थोडंसं पाणी घालून ते पण गाळून घ्यायचं आहे. आता आपण हा चिंच खजुराचा पल्प कढईमध्ये घालून घेऊयात. गॅस आपण फास्ट ठेवलेला आहे. त्यात आपल्याला 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. आता गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. panipuri म्हटलं की खूप अवघड वाटते रेसिपी, पण मी तुम्हाला एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशा लोकांना व्हिडिओ शेअर करा ज्यांना panipuri भरपूर आवडते. 2 ते 3 मिनिटात गूळ विरघळलेला आहे. आता घालणार आहोत 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा मीठ. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून 2 ते 3 मिनिटं आपल्याला चटणी चांगली शिजवून घ्यायची आहे. ही चटणी चांगली शिजवून घेतल्यावर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 1 महिना पण वापरू शकता. 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर आपण चटणी शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता चटणीला असं एक चकाकी आलेली आहे, त्यावरूनच समजते आपली चटणी एकदम परफेक्ट झालेली आहे. आणि आता गॅस आपण बंद करूया आणि चटणी आता थोडी अशी पातळ दिसते, थंड झाल्यावर अजून घट्ट होईल ती. आता आपण पाणीपुरीसाठी तिखट पाणी करायला घेऊया. पाणीपुरीचं तिखट पाणी करण्यासाठी आपण 2 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले, 1 वाटी पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एका लिंबाचा रस आणि 1 इंच अद्रक. हे सर्व आपण थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली चटणी आपण आता एका बाउलमध्ये गाळून घेणार आहोत. पाणी टाकून आपण ही चटणी असं गाळून गाळून घ्यायची आहे. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे त्या हिशोबाने आपण तिखट पाणी करायचंय. राहिलेला चोथा आता आपण व्यवस्थित स्मॅश करून गाळून घेऊया. त्यात आपण आता घालणार आहोत चाट मसाला 1 चमचा, जिरं पूड 1 चमचा, काळं मीठ अर्धा चमचा आणि चवीनुसार आपलं साधं मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे टेस्ट करून आपल्याला काय मीठ व काय कमी जास्त झालं आहे तर तुम्ही परत त्यात ॲड करू शकता. मी टेस्ट करून बघते. यात काही कमी झालेलं नाहीये, बरोबर झालंय सर्व. आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी तयार झालेलं आहे. पाणीपुरीचं तिखट पाणी आपण मस्त खारी बुंदी टाकून सर्व करूया. आता आपण रगड्यासाठी शिजवून घेतलेला सफेद वाटाणा आणि बटाटा त्यात चवीनुसार मीठ घालूया आणि ते स्मॅशरने असं स्मॅश करून घेऊयात. रगडा पण आपला तयार झालेला आहे. आता त्यावर आपण मस्त कोथिंबीर घालूया. आपली आंबट गोड चटणी, रगडा आणि तिखट पाणी सर्व तयार झालेलं आहे. आता आपण पाणीपुरीची प्लेट बनवायला घेऊया. आधी रगडा घालूया. आता आंबट गोड चटणी घालूया. तुम्ही पण panipuri घरी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.